आपण आपल्या माणसाच्या भल्यासाठी जेव्हा पुढाकार घेतो ना, तेव्हा आपण सगळ्यांच्या नजरेत वाईटच ठरतो आणि तीच भली माणसं आपल्याला किडी मुंगीसारखी अशी बाजूला काढतात. मग ते कोणतंही कारण असू दे, त्यांना एवढंच कळतं की ह्यामागे हिचं काहीतरी स्वार्थ आहे. जसं काही आपण त्यांचं कोणीच नाही, आपण त्यांच्या भल्यासाठी हे करत होतो आणि आपल्यालाच जाऊ दे. आणि जेव्हा आपल्याला बाजूला काढतात ना, पण मनाला ना खूप वाईट वाटतं की त्यामागे आपला काहीच स्वार्थ नसतो. म्हणून स्वतःसाठी जगा, आपल्या फॅमिलीसाठी जगा, कोणीही कोणासाठीही जगू नका. फक्त आणि फक्त आपल्या फॅमिलीसाठी जगा आणि स्वतःसाठी जगा. आपल्याला वाटत असेल तर आपण चांगलंच करायचं, बाकीच्यांना काहीही वाटू दे, मला तर काहीच फरक पडत नाही.